नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. भाजपच्या एका आमदाराला 25 वर्षाची जेल झालेली आहे, तसेच 10 लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. काय आहे नेमकी बातमी आणि कोण आहे तो आमदार, सविस्तरपणे जाणून घेऊया. पण तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. विरोधी पक्षांचे नेते भ्रष्टाचारी आहेत, व्यभिचारी आहेत असा प्रचार भाजप नेहमीच करत असतं आणि भाजप म्हणजे संस्कारी पार्टी आहे आणि भाजपमधील नेते जे आहेत ते खूप संस्कारी आहेत असं सुद्धा ठासून सांगण्याचा प्रयत्न ते नेहमी करतात. तसेच भाजपच्या अंधभक्तीत आकंठ बुडालेले असंख्य लोक सुद्धा त्यांच्यावरती भरोसा ठेवतात, पण त्यांचे कान आणि डोळे उघडी करणारी बातमी समोर आलेली आहे. भाजपच्या एका आमदाराला आता 25 वर्षांची जेल झालेली आहे, तसेच 10 लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशमधील दुद्धी विधानसभाचे आमदार रामदुलार गौड यांना 25 वर्षाची शिक्षा झालेली आहे. 2014 मध्ये त्यांनी एका अल्पवयीन मुलीचा बलात्कार केल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. तब्बल 9 वर्षानंतर या केसचा निकाल लागलेला आहे. पण आश्चर्यकारक बाब म्हणजे अजून सुद्धा भाजपने त्यांना बडतर्फ केलेलं नाही. इतकंच नव्हे तर 2014 मध्ये ज्यावेळेस हे प्रकरण नोंदवलं गेलं होतं त्यावेळेस हे रामदुलार कोणत्याही पदावर नव्हते, पण त्यानंतर त्यांनी भाजपकडून तिकीट मिळवून आमदार सुद्धा ते झाले. नेहमीच महिला सन्मान आणि महिला सुरक्षेवर बोलणारे नरेंद्र मोदी अशा लोकांना पक्षामध्ये ठेवूच कसे शकतात असा साधा प्रश्न सुद्धा लोकांच्या मनात येत नाही. या 9 वर्षाच्या काळामध्ये पीडित मुलगी आणि तिच्या कुटुंबियांना अनेक प्रकारच्या दबावाला सामोरं जावं लागलं, पण त्यांनी जिकिरीने लढाई लढली आणि शेवटी सत्याचा विजय झाला. पण मित्रांनो, यातून परत एकदा भाजपचा दुसरा चेहरा समोर आलेला आहे. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटद्वारे जरूर सांगा. जर आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.